हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनल नवीनच आहे, तर सपोर्ट करा. तर चला आपण काय रेसिपी आहे आणि काय साहित्य कसं प्रमाण आहे ते सर्व पाहून घेऊया. रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? मजेत आहात ना? I hope मजेतच असाल. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज आपण बनवतोय भेंडीची चटपटीत सुकी भाजी, तीसुद्धा न चिकटणारी, कारण भेंडी ही गिळगिळीत असते त्यामुळे चिकटली जाते किंवा अगदी चिकट चिकट होते. तर अगदी सुटसुटीत अशी चविष्ट, खमंग आणि चवदार रुचकर लागणारी ही भेंडी, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. तर त्यासोबत मस्त अशी भाकरी आहे, ज्वारीची भाकरी आहे, सलाडमध्ये कांदा आहे, टॅमॅटो आहे, इथे आहे चुरम्याचा लड्डू बनवलेला आहे, त्याचबरोबर इथे पापड बनवलेले आहेत. तर मस्त असं आपलं हे जेवण इथे तयार झालेलं आहे. त्याचबरोबर मसाले भात आहे, तर पाहू शकता. त्याचबरोबर आपल्या इथे मसाले भातसुद्धा मस्त असं बनवलेला. तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही प्लीज प्लीज शेवटपर्यंत पहा. अगदी अशी भाजी तुम्ही कधीच बनवू शकणार नाही अशी भाजी होते. तर अगदी झटकीपट ही भाजी होणारी आहे आणि त्यासाठी जास्त मसाला नाही किंवा काहीच नाही, अगदी थोड्याच सामानात आपलं छान अशी ही चटपटीत भाजी ते तयार होते. तर त्यासाठी आपण काय साहित्य कसं प्रमाण आहे, काय काय घेतलेलं आहे, त्यासाठी आपण काय हे केलेलं आहे, वापरलेलं आहे, तर ते आपण पाहून घेऊया आणि रेसिपीला सुरुवात करूया आपण. तर आपण इथे भेंडी घेतलेली, प्रथम छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर उभी अशी चिरलेली आहे भेंडी, स्वच्छ पुसून घेतली आणि त्यानंतर चिरून घेतली. त्याचबरोबर इथे कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, कट करून घेतलेली आहे कांदा, त्यानंतर लसूण, मिरची आणि अद्रक हे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण घेतलेलं आहे. त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि हे सूर्यफूल बीज आहे ते थोडेसे घेतले, छान असे रोस्ट करून घेतलेले आहेत. आणि ते आता मिक्सरला छान असं जास्त बारीक न करता अर्धवट असं दळण करायचं आहे, त्याचं थोडं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या भेंडीला छान अशी त्याच्यामुळे चव येते. तर खूप अमेझिंग अशी ही भेंडी होते. तर आता आपण सर्व करून घेतलेलं. आता काय करायचं आहे, आता ही जी भेंडी आहे ती छान अशी ह्याच्यामध्ये कढईमध्ये थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि थोडंसं तेल घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान अशी परतून घ्यायची आहे. म्हणजे त्यानंतर आपली भेंडी लगेच होऊन जाते, कारण थोडासा मसाला घालून ती लगेच थोडीशी परतली की लगेच वाफलून निघते. तर अशा पद्धतीने पहिल्यांदा वाफलून घ्यायची आहे.
एक 5 मिनटं अशी वापरून घ्यायची आहे. त्यानंतर खाली काढून घ्यायचे आहे गॅस कढईमधून. आणि त्यानंतर आपण हे कूट बनवलेलं आहे, छान असं कूट झालेलं आहे. आता आपण हे जे अद्रक आणि लसूण मिरची आहे त्याचीसुद्धा पेस्ट करून घ्यायची आहे, पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण जी भेंडी आहे ती खाली काढून एका प्लेटमध्ये घ्यायची आहे. आणि आता आपण या भेंडीला आपण फोडणी देणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता ह्याच्यामध्ये जास्त मी मसाले वापरले नाहीत किंवा गिरवी वापरलेली नाही किंवा काही नाही. अगदी थोडक्या मसाल्यामध्ये अगदी छान सुटसुटीत अशी ही भेंडी आपली इथे तयार झालेली आहे. अगदी कोणाकोणाची अशी भेंडी होते की लाळीसारखी ती चिकटून राहते, <clears throat> sorry, तर तशी न भेंडी बनता ही सुटसुटीत आणि चवदार अशी ही भेंडी आपली इथे तयार होते, सुकी भेंडी. तर पाहू शकता जिरे घातले, त्यानंतर थोडेसे मोहरी घातली, त्यानंतर आपण कांदा घातला, टोमॅटो घातला आणि शिमला मिरची घातली. हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे परतून घेतल्यानंतर छान असं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हळद घालायची आहे, हळद थोडी घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे. आणि जो आपण मसाला बनवलेला, जे पेस्ट बनवलेली अद्रक लसूण त्याचीही आपण घालून घेतलेली आहे. पाहू शकता इथे थोडा तरी मसाला आहे का, कुठला गरम मसालासुद्धा वापरलेला नाही, तरी ही भाजी एवढी चविष्ट अशी होते, अमेझिंग अशी होते. तर आता पाहू शकता हे छान असं भाजलं गेलेलं आहे. त्यानंतर इथे मी एक वापरलेलं आहे शेवग्यांच्या पानांचं पावडर वापरलेले आहे. तर हे घरगुतीच मी बनवलेले आहे, तुम्ही राणी चॅनलला जाऊन पाहू शकता. तर एक चमच अशी शेवग्यांची पावडर घातलेली आहे. त्यानंतर शेंगदाण्यांचं कूट घातलेलं आहे आणि कूटसुद्धा छान असं परतल्यानंतर हे आपण भेंडी घातलेली आहे त्याच्यामध्ये आणि लगेच मीठ घालायचं आहे आणि छान असं 10 मिनटं याला आता वाफेवरती परतण्यासाठी ठेवायचं आहे. अगदी थोडंसंही पाणी नाही किंवा काहीच नाही, अगदी वाफेवरती हे परतून घ्यायचे आणि 10 मिनटं छान असे झालेले आहेत. पाहू शकता किती सुंदर अशी आपली इथं भेंडी फ्राय झालेली आहे. अगदी सुटसुटीत पाहू शकता, सुटसुटीत अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. किती सुंदर झालेली आहे पाहू शकता. तुम्ही ही भेंडी कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. अशी जरी खाल्ली तुम्ही सॉसबरोबर तरीही अमेझिंग अशी भेंडी लागते. त्याबरोबर आपण थोडे सलाड ठेवलेले आहेत, कांदा आणि टोमॅटो. तर छान असा कांदा एवढी दिसतानाच पाहू शकता किती सुटसुटीत अशी दिसते. थोडी तरी चिकट तुम्हाला दिसते का नाही, तर नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून पहा. आणि राणी किचनला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. आणि आपल्या रोज अशाच रेसिपी नवनवीन अशा असतात, अगदी अमेझिंग अशा रेसिपी असतात, झटकीपट अगदी सोप्या पद्धतीने आपण हे बनवत असतो. तर पाहू शकता, तर नक्कीच तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा आणि प्लीज प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर मस्त खा असेच आणि स्वस्त राहा.
चला आपण भेटूया अशाच न्यू व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. Thank you so much.